रस्त्यावर चालताना किंवा गाडी चालवताना एका सेकंदाचा निष्काळजीपणा जीवावर बेतू शकतो, असं म्हटलं जातं. पण कधी कधी काळ जवळ आला असतानाही नियती काहीतरी वेगळंच राखून ठेवते. अशाच एका थक्क करणाऱ्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून यात एका व्यक्तीचा अत्यंत भीषण अपघात होऊनही तो सुरक्षित बचावला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, एक तरुण वेगात दुचाकीवर येऊन दुभाजकाला धडकून पिकअपवर जाऊन पडला. ही धडक इतकी जोरात होती की तो तरुण हवेत उडाला आणि थेट रस्त्यावरून जाणाऱ्या एका चालत्या पिकअप व्हॅनच्या बोनेटवर जाऊन पडला. बघणाऱ्यांना वाटले की या भीषण धडकेत त्या तरुणाला गंभीर दुखापत झाली असेल किंवा त्याचा जीव गेला असेल. मात्र हा तर "जाको राखे सैंया मार सके ना कोय" या म्हणीचा जिवंत अनुभव होता. पिकअपवर पडल्यानंतर तो तरुण क्षणाचाही विलंब न लावता ताडकन उठला, खाली उतरला आणि अगदी नॉर्मल असल्यासारखं चालत जाऊ लागला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनास्थळी उपस्थित असलेले लोक हे दृश्य पाहून अवाक झाले. इतका मोठा आघात सहन करूनही कोणतीही मोठी दुखापत न होता व्यक्ती स्वतःच्या पायावर चालत जाते, हे पाहून विज्ञानालाही कोडं पडलं आहे. जरी हा तरुण सुदैवाने वाचला असला तरी रस्ते सुरक्षा तज्ज्ञांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.